हॅलो गाईज, आज आम्ही दुसरा व्लॉग सुरू करतोय. ये रीना, रीना हाय का? आणि इथे छोटा झोपलाय आता शौर्य. आणि हा आमचा दुसरा ब्लॉग आहे. आता आम्ही दुसरा ब्लॉगमध्ये काय करतोय तो तुम्ही बघू शकताच. इथे सगळी साफसफाई सुरू आहे. आज संडे आहे आज, तर आज साफसफाई पूर्ण सुरू झाली आहे आमची. खूप जास्त बॉक्सेस वगैरे, सगळी जे ऑर्डर वगैरे, ते सगळं बॉक्सेस पडलेले आहे इथे. हे काही गोष्टी आहेत रीनाच्या आणि माझ्या दोघांच्या. पूर्ण साफसफाई सुरू आहे.
माझ्यापेक्षा जास्त,
हा रीना, काय बोलते?
माझ्यापेक्षा जास्त तुझ्या गोष्टी आहेत.
हा, ॲक्च्युली माझ्या जास्त गोष्टी आहेत, इयरफोन वगैरे.
तू बेडमध्येच टाकून यार. तुला वैताग आलाय.
ही खेळण्याचं बंदूक आहे. त्या गोष्टी सुरू आहे. सगळं पसारा पडला इथे आणि आम्ही आता साफसफाई करायला घेतली आहे.
हे तुझं मला म्हणणं खरं उगाच
काय?
हे
काय आलं?
कार्ड्स ठेवले ते तू वेगवेगळे वेगवेगळे एकत्रच ठेवून द्यायचं ना त्याच्यात टाकून.
हा यार, हे वेगळे ठेवले पाहिजे.
हे दाखवलं कलेक्शन, हे बघा.
अच्छा, रीना काहीतरी दाखवते आपल्याला. कोणाचं कलेक्शन आहे रीना?
प्रथमेशचं कलेक्शन आहे हे बघा.
हा, मला वेडेपणा होता. हे खूप सारे कलेक्शन करून ठेवले. पोकेमॉन कार्ड्स आहेत. जाऊ दे यार रीना, थांबव यार, सगळ्या गोष्टी दाखवण्यासारख्या नसतात.
एवढं पूर्ण भरलेलं आहे हे, एवढं भरलेलं आहे, एवढं एवढं भरलेलं आहे आणि हे वरतून एवढे.
असू दे, राहू दे, हे कलेक्शनची वेळ नाही. आपण झाडू सफाई, आपण सफाईकडे फोकस करूया.
आणि हे वेगळा बॉक्स, हा बॉक्स आहे वेगळा. कितीचा बॉक्स घेतलेला हा?
ही 650.
650चा हा बॉक्स, फालतू मधला बॉक्स. ह्याच्यात काय आहे, काय गरज आहे एवढे पैसे ह्याच्यात फुकट घालवायचे?
हा, ॲक्च्युली हा सगळा असा पसारा पडलाय.
हे घेतलंय, हे आहे, हे वाजवायचं तर कधी नाव नाही.
आता मी करायला घेतोय. काय? अच्छा, माउथ ऑर्गन, हे मला खूप आवडतं.
वाजव एकदा.
सध्या वेळ नाही भेटत मला वाजवण्यासाठी. <laughs> छान आवाज येतोय. विसरलो मी कसं वाजवायचं ते.
वाजवतच तुम्ही युट्यूबला.
हा यार, इथे आमची TV वगैरे आहे. हे माझे पप्पा आहेत.
पसारा पडलाय, क्लीन करायचं आता.
हे माझे पप्पा आहेत इथे.
सफाई.
आणि हे बाकी सगळे सॉफ्ट टॉय, टॉयज. हा आमचं बाबू शौर्य, क्यूट आहे. <laughs> आणि सगळं माझं कलेक्शन वगैरे सगळं आहे.
हा, आमची सकाळ नेहमी संडेची 1:30 वाजता 2 वाजताच होते आणि आम्ही ह्या टायमाला सगळी कामं करायला घेतो, है नाही ना?
हो.
आता ही आमची सगळी कामं सुरू आहेत.
माझं अजून जेवण नाही बनलंय.
अजून आमचं जेवण बनलेलं नाही आणि आम्ही आता कधी जेवणार ते आम्हाला पण माहीत नाही. भूक तर खूप लागली आहे. नाश्ता तर आमच्या घरी कधी संडेला बनतच नाही, है ना, है ना?
मॅगी खाल्ली आहे.
हा, ॲक्च्युली मॅगी तर खाल्ली आहे, पण मॅगीने पोट थोडी ना भरतंय. हां, जेवण पाहिजे ना, डाळ भात काहीतरी आज.
ए ऐक ना, हे लंच बॉक्स वगैरे नको आहे तर ते बेडमध्ये घालू का?
हां चालेल.
कार्ड्सचं हवं तुला बाहेर?
हां
कार्ड्स.
नो, मला कार्ड्स वगैरे काय.
मग सगळं बेडमध्ये टाकते जे नको आहे, जे पाहिजे तेच इथे ठेवते.
हो,
फालतूमध्ये हे नको, हे घेतलंय फालतूचं, काही उपयोगाचं नाही. हे सगळं आतमध्ये घालूया मग. ब्लूटूथचे बॉक्स वगैरे. प्लास्टिक राहू दे बाहेर. हे ठेवू आतमध्ये की राहू दे बाहेर?
तुझंच राहू दे. सगळं
साप सीडी, साप सीडी घेतलेली आम्ही लहान.
सगळ्या गोष्टी जागच्या जागी लावायच्या राहिल्या आहेत, त्या आता लावतोय आम्ही. हा अरे, ह्या सगळ्या गोष्टी अजून तशा तशाच आहेत, सगळ्या नीट लावतोय. ॲक्च्युली मी जास्त काही करत नाही, रीनाच करते, कारण मी जे केलेलं तिला पटणार नाही. माझ्या गोष्टी तिला पटतच नाही कुठल्या.
नाही, माझ्या बाबूचे.
ऑक्सिजन मास्क आहे याचा.
कसं ठेवायचं याला, काहीतरी व्यवस्थित ठेवलं पाहिजे यार.
मला माहीत आहे तुम्ही आता बोर झाला असणार या सगळ्या गोष्टी करून. मला स्वतःला कंटाळा आला आहे. साफसफाई म्हणजे खूप डोक्याला त्रास असतो. सो आमची साफसफाई संध्याकाळपर्यंत चालूच राहणार आहे. आज संडे माझा ह्याच्यातच जाणार आहे. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये एकदम इंटरेस्टिंग काहीतरी घेऊन येतो, ते नक्की तुम्ही बघा.
एवढं छोटासा.
हां हां, I know खूप छोटा ब्लॉग बनवला आहे, पण माझं डोकं काम करायचं बंद झालेलं आहे आता हे साफसफाईचं सगळं चक्र बघून, म्हणून मी ब्लॉग बनवतोय टाइमपास म्हणून. प्लीज नेक्स्ट ब्लॉगमध्ये खूप चांगलं इंटरेस्टिंग बनवेन, नक्की पाहा ते तुम्ही. है ना रीना?
हो.
ओके तरी बोल यार, इकडे स्माईल तरी कर. <laughs>